Adv Shankarrao Wankhede आज एक विशेष पाहुण्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. आज आमचे मित्र मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांच्या सोबत आम्ही चर्चा करणार आहोत. ही एक विशेष चर्चा आहे. आज तुम्हाला माहीतच आहे की राजकीय हालचाली, सामाजिक हालचाली करत असताना मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक नावाजलेली जिल्हा परिषद सर्कल करंजखेडा या ठिकाणाहून इच्छुक आहे आणि आपण या परिसरातील जे बी उमेदवार आहे त्या उमेदवारांसोबत चर्चा करत असतो. त्यांचे काय ध्येय धोरणं आहे, त्यांना कशा पद्धतीनं निवडणूक लढवायची आहे, कसे त्यांचे वाटचाली असतील आणि कसं कार्यकर्त्यांसोबत त्यांचं गणित आहे. आम्ही बिनधास्त बोल मनसोक्त चर्चा करणार आमचं चॅनल आहे. मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आणि माझ्या चॅनलमधून मी नागरिकांना एक वेगळ्या प्रकारचा प्लॅटफॉर्म कसा उभा राहील या दृष्टिकोनात बोलतो. तर भगवान भाऊ, तुमचं आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर सर्व आपण कार्यकर्ते आहात. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे व त्यांचे मित्रपरिवार इथं उभा राहिलेला आहे. भगवान भाऊ, आपण या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीकडे कसं बघता? कोणता दृष्टिकोन तुमचा आहे? कधीपासून तुम्ही या सगळ्या तयारीला लागलेला आहात?
मी जवळजवळ राजकारणापासून मी 2014 पासून तयारी लागलेलो आहे की मी गावचा एक करंजखेड गावचा सरपंच आणि 2009, 10, 11 माननीय अर्चना कोल्हे हे माझी सभापती पंचायत समिती कन्नड हे पद भोगलेलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीमध्ये 2014 पासून मला पक्षाने जबाबदारी दिली होती. ही जबाबदारी उपजिल्हा प्रमुख किसान मोर्चा म्हणून मी जबाबदारी पार पाडली आणि मी चांगलं काम केल्यामुळे, माझं पक्षाचं चांगलं काम केल्यामुळे पक्षाने पुन्हा मला नियुक्ती म्हणून भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून मी सतत 3 वर्ष काम केलं. आणि 3 वर्षानंतर पुन्हा भारतीय आमच्या नेते मंडळीला, पक्षाला असं वाटलं की हा माणूस चांगलं काम करू शकतो, म्हणून आज मी पुन्हा मला भारतीय जनता पार्टीने पक्षाची संभाजीनगरची ग्रामीण उपजिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती केली. आणि मला असं पहिल्यापासून मी जनतेची सेवा करत आलो आणि मला करंजखेड जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा परिषद निवडणूक म्हणून लढवायची आहे म्हणून मी इच्छुक आहे, म्हणून मी कार्यकर्त्याचा मेळावा आज घाटनांद्रा या गावी ठेवलेला आहे.
खरं तर ही निवडणूक आहे कार्यकर्त्यांची. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून कार्यकर्ता कसा तयार होतो हा जिल्हा परिषद, पंचायत समिती या माध्यमातून ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका इथं कार्यकर्त्यांची निवडणूक आणि भारतीय जनता पार्टी गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याला किंमत देते. त्यापैकी भगवान भाऊ कोल्हे एक आहे आणि त्यांचे जिल्हा परिषद सर्कल जे आहे करंजखेडा, या करंजखेड्यामध्ये दोन गण असेल, त्या दोन गणमध्ये सुद्धा जिल्हा परिषद गणमधील दोन भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असाल आणि भारतीय जनता पार्टी कसं गणित तयार करते आणि बाकीच्या उमेदवारांवर कशा पद्धतीचं हवी होऊन जिल्हा परिषद जिंकेल हा दृष्टिकोन समोर ठेवला. आपण बघताय मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे मागील बऱ्याच वर्षापासून सभापती होते, बरेचसे त्यांनी कार्यक्रम केले आणि या कन्नड तालुक्यास त्यांनी तालुका अध्यक्ष म्हणून सुद्धा ते बसवलेलं आहे. चांगलं कार्य त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे आणि आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांचा आज मोठ्या प्रमाणामध्ये इथं गाजावाजा होऊ लागलेला आहे. तर भगवान भाऊला विचारतो की आता तुमची रणनीती कशी असेल जिल्हा परिषदच्या दृष्टिकोनातून?
माझ्या कार्यकाळाच्या सुमारे मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत विकासाची कामं केलेली आहे आणि ज्यावेळेस केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवतरावजी कराड साहेब यांच्या माध्यमातून खासदार असताना आम्ही शेतकऱ्यापर्यंत जो अल्पभूधारक शेतकरी असतो त्या माध्यमातून माननीय कराड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही बी बियाणे वाटप केली. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आम्ही 4-4.5 हजार रुपयाची किट दिली, मकाच्या 2 बियाच्या थैल्या आणि एक कपाशीची थैली आणि एक बाजरीची थैली, असे माननीय कराड साहेब यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 4 वर्षापासून शेतकऱ्याचे बी बियाणे वाटप करतो आहे. आणि सांगायचं म्हणजे कराड साहेबाच्या माध्यमातून करंजखेड सर्कलला जवळजवळ भारतीय जनता पार्टीचे 7 ते 8 सरपंच आहे, भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे आज बी. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकासावर मतदान मागणार आणि निवडणूक लढवणार आणि त्या माध्यमातून माननीय कराड साहेब यांच्या माध्यमातून बऱ्याचशा गावाला 25-15 खासदार निधी म्हणून सभा मंडप असेल, सिमेंटचा रोड असेल म्हणून आम्ही कामं केलेले आहे. त्या हिशोबे आम्ही सर्वांच्या विचारानं आज आम्ही बैठक घेतली आणि मी निवडणूक लढवायची म्हणून बैठक घेतली.
आपण बघितले भगवान भाऊ कोल्हे एक मुरब्बी कार्यकर्ता आहे. नागरिकांमध्ये त्यांचे काय प्रश्न असायला पाहिजेत, त्यांचे प्रश्न कसे सोडवले जाईल, त्यांना कशा प्रकारचा न्याय मिळवला जाईल आणि गोरगरीब कष्ट करू होत करू नागरिकांचा बुलंद आवाज म्हणून भगवान भाऊ कोल्हेकडे बघितलं जातं. मागील बऱ्याच वर्षापासून पक्षात काम करत असताना प्रत्येक घरापर्यंत कसं पोहोचलं जाईल आणि विकास त्यांच्यापर्यंत कसं नेला जाईल, शेवटच्या नागरिकांपर्यंत, देशाच्या शेवटच्या नागरिकांपर्यंत विकास घेऊन जाण्याची मानसिकता मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांच्यामध्ये आहे. भगवान भाऊ, आज आपला हा जिल्हा परिषद सर्कल आहे आणि दोन गण आहे, तर हे दोन गण कोणकोणते आणि किती गावं तुमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आहे?
करंजखेडा जिल्हा परिषद सर्कलमध्ये जवळजवळ 16 गाव आहे मोठे, छोटे मोठे धरले जवळजवळ वाड्यावास्ते धरले तर 25 गाव आहे वाड्यावास्ते. पण आज आमच्या माध्यमातून घाटशेंद्रा ही पंचायत समिती आहे. या पंचायत समितीमध्ये जवळजवळ 5-6 गाव आहे. म्हणजे ते गाव आहे, गावाचे नाव म्हणजे घाटशेंद्रा आहे, वाकी आहे, देवपूर आहे, टाकळी आहे, बोडद आहे, गणेशपूर आहे, धामणी, रेवळगाव एवढे गावं आपल्या घाटशंकरा पंचायत समितीमध्ये येत्या. आणि आमचा जो उमेदवार आहे, आता आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पंचायत समितीचे उमेदवार आहे भारत भाऊ नागोडे यांनी तळागाळापर्यंत शेतकऱ्याचे, गोरगरिबाचे कामं केलेले आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी कामं केलेले आहे. म्हणून पंचायत समिती गण हा आमच्याकरता भारतीय जनता पार्टीकरता खूप चांगला गण आहे.
अगदीच महत्वाचं मुद्देसूद गोष्टी भाऊ सांगू लागलेले आहे. आपण बघितलं, करंजखेडा सर्कल खूप मोठा आहे, कारण की ओरोदपासून तर पार उंबरखेडापर्यंत, उंबरखेड तांडा उंबरखेडापर्यंत आहे. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचे गोष्टी म्हणजे रोडच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या कोल्हे साहेबाला माहीत होत्या. कोल्हे साहेबांना प्रत्येक टायमाला कशा योजना आपल्यापर्यंत आणल्या जाईल, कसे रोड केले जाईल, भोईदेवर तवा महाराज फाटा ते टाकळीपर्यंत भाऊन रोड मंजूर करून आणले, रोड झाले. आज कराड साहेबांच्या माध्यमातून निधी घेतला, हे भगवान भाऊ कोल्हेचं काम आहे. आणि या कामाच्या माध्यमातून प्रत्येक घराघरामध्ये, छोट्या छोट्या गोष्टी वस्तीमध्ये नागरिकांना कशा प्रकारे काम करून दिल्या जाईल या दृष्टिकोनातून भगवान भाऊ कोल्हे यांनी काम केलेलं आहे. जर कधी छत्रपती संभाजीनगर किंवा कर्नाटक सिल्लोडून जर कधी करंजखेड साईडला यायचं असलं तर रस्ता म्हणजे इतका खराब होता, त्याला वाचा फोडण्याचं काम आणि ते करून घेण्याचं काम भगवान भाऊ कोल्हे यांनी केलेलं आहे. आणि नागापूर असो का करंजखेड असो का टाकळी असो, ओडोद असो का तिकडं उंबरखेडा असो, या प्रत्येक गावात जाणं, प्रत्येक कार्यकर्ता संघ, प्रत्येक सरपंच संघ एक आपली प्रेमाची नाळ जोडलेली आहे. भाऊ, आज आपल्या ज्या सरपंच आहे आपल्या परिसरामध्ये, तुम्ही खूप मेहनत करून त्या सरपंचाला निवडून आणले, खूप वर्षापासून तुम्ही काम करता. आज कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्या गणित आखून आणि त्यांच्यापर्यंत कसा विकास घेऊन गेले?
आमचे काय झालं, भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना माननीय खासदार, माननीय केंद्रीय मंत्री भगवतरावजी कराड साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष संजूभाऊ खंबाटे, संजूभाऊ खंबाटे जिल्हा अध्यक्ष आमचे आहे, यांचा विकासाच्या बाबतीमध्ये आम्हाला करंजखेड सर्कलला सिंहाचा वाटा आहे. ज्या ज्या वेळेस संजू भाऊला मी सांगत गेलो जिल्हा अध्यक्षाला की बा करंजखेडा गाव असेल, चिंचोली रोड असेल आणि करंजखेडा, नागापूर, चिमणापूर, सावरगावमध्ये जवळजवळ 25-15 मधून रोड, रस्ते, सभामंडप भरपूर कामं केलेले आहे. आणि पर्यटन स्थळमधून जवळजवळ करंजखेडच्या विकासाकरता त्यांनी क्रांतिकारक काकासाहेब देशमुख समाधीपर्यंत जाण्यासाठी माननीय केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवतरावजी कराड साहेब आणि जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष संजूभाऊ खंबायते यांच्या माध्यमातून करंजखेड गावासाठी जवळजवळ सर्कलसाठी 5-6 कोटी रुपये साहेबांनी निधी दिलेला आहे. जो रोड चालला चिंचोली रोड म्हणजे करंजखेडा नागापूर ते चिंचोलीपर्यंत माननीय दिगाव फाट्यापर्यंत माननीय केंद्रीय अर्थ राज्यमंत्री साहेब कराड साहेब यांच्या माध्यमातून विकासाची कामं झालेली आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही विकासाच्या कामावर लढतोय. आम्ही गोरगरिबाची सेवा करू, कामं करू आणि आम्हाला गॅरंटी आहे जनता आम्हाला धोका देणार नाही. विकासाचे काम आम्ही करत राहू, आज बी सेवा करतो आणि उद्या बी करत राहू.
100% भागवतजी कराड साहेब यांना जर कधी कोणी करंजखेडमध्ये आणले असेल ते फक्त भगवान भाऊ कोल्हे आहे. बरेचसे कार्यक्रम घेतले, बऱ्याचशा नागरिकांपर्यंत. भागवतजी कराड साहेब केंद्रीय अर्थमंत्री होते तेव्हा बऱ्याचशा बँकांचे लोन सुद्धा आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दिले गेले, कारण की भगवान भाऊ कोल्हे यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं.
झाले.
भोईदेव ताऊ महाराज यांना सुद्धा 10 लाख रुपये आणण्याचं काम मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांनी केलेलं आहे. त्यांचं टाळ्या वाजून आपण स्वागत करायला पाहिजेत की जो भोईदेव मागील काही वर्षापासून करंजखेड शहरामध्ये होता, परंतु एक मंदिर तिथं बनलेलं नव्हतं. पण जेव्हा भगवान भाऊ कोल्हे यांनी हात घातला आणि बाकीचे जे कार्यकर्त्याला धरून तिथं 10 लाखाचा निधी देऊन आज तिथं चांगलं सभामंडप तयार केलेलं आहे. तर असे बरेचसे कामं आहे जे भगवान भाऊ कोल्हे यांनी केलेले आहे आणि असे बरेचसे निधी सुद्धा यांनी प्रत्येक गावामध्ये आणलेले आहे. तर नागापूर असो का सावरगाव असो का कोणते केंद्रीय मंत्री, कधी केंद्रीय मंत्र्यांना करंजखेडा आणि परिसर माहिती नव्हता. आतापर्यंत कधी करंजखेड परिसरात केंद्रीय मंत्री येईल आणि त्यांचे कार्यक्रम होईल असं कधी घडलंच नव्हतं. परंतु भगवान भाऊ कोल्हे यांनी मग आम्हाला तो एक किस्सा सांगा की कराड साहेब जेव्हा कार्यक्रम घ्यायला इथं आपल्या मंत्री झाले आणि डायरेक्ट आपल्या करंजखेडला कार्यक्रम झाला, ते थोडंसं आम्हाला वर्णन करून सांगा.
सांगायचं म्हणजे कराड साहेब ज्यावेळेस प्रदेश उपाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे, त्यावेळेस मला साहेबांनी आणि संजय भाऊनी जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून पद दिलं आणि साहेबाला आणि जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाऊ खंबायते यांचे माझे संबंध झाले की बा कार्यक्रम भगवान भाऊ चांगलं काम करत्या, विकास गावाचे सरपंच आहे, सभापती राहिलेले, म्हणून त्यांनी माझ्याकडे लक्ष केलं. आणि साहेब मंत्री झाल्यानंतर साहेब म्हणे, भगवानराव आपण मला तुमच्या गावाकडं विकासाचे कामं करायचे आपल्याला. मग मी भाऊ साहेबाची तारीख घेतली आणि संजय भाऊनं सांगितलं, भगवान भाऊ तुमच्या माझ्या पाठीवर कायम पाठीवर हात राहायचा भाऊचा की आपल्याला विकासाचे कामं करायचे आणि भगवान भाऊच्या सर्कलला कसा विकास करता येईल त्या माध्यमातून कराड साहेबांनी आमच्या करंजखेडला जवळजवळ कराड साहेब केंद्रीय अर्थ राज्यमंत्री झाल्यापासून साहेबांनी जवळजवळ 3 वेळेस आमच्या करंजखेड गावाला भेट दिली.
या वा.
सरकारच्या विकासाची जलजीवन योजना असेल, भारत निर्माण योजना असेल, त्याच्यानंतर 25-15 असेल आणि पर्यटन स्थळ हा निधी असतो पुन्हा ते सुद्धा कराड साहेबांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहे. आणि आज बी लोक साहेबाचं नाव घेतात आणि कराड साहेबांच्या जवळजवळ गोर गरिबा करता कन्नड तालुका असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, या तिन्ही चारी तालुक्यामध्ये साहेबांना भरपूर गोर गरिबा करता योजना राबवल्या आणि विकासाचे कामं केलेली आहे.
मी बघितलं, स्वतः उभा राहिलो, स्वतः त्या ठिकाणी थांबलो. जेव्हा माननीय केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब जेव्हा आपल्या करंजखेड सर्कलमध्ये येऊन, जेव्हा त्यांना काहीच माहिती नव्हती, तत्पूर्वी ते खासदार सुद्धा नव्हते, मग त्या टायमाला कसा विकास घडून आणला? तर पंकजाताई मुंडे जेव्हा मंत्री होत्या त्यांच्या निधीतून मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांनी आणि भागवतजी कराड साहेब यांनी मिळून आपल्या करंजखेड सरकार कसा विकास होईल ते थोडंसं आम्ही म्हणजे त्यात आनंदी आहोत. कारण की इतकं अहो गणित कसं आहे, ज्या ठिकाणी दुरून दुरून काही तुमचं कनेक्टिव्हिटी नाहीये आणि तेव्हा तुमच्या करंजखेड सर्कलमध्ये कामं होऊ राहिले, तर ताईचा किती निधी आणला गेला, तो निधी काही सहज नव्हता. जर ताईचा निधी आहे तर ताईला सुद्धा माहिती नाही आपला निधी कुठे म्हणजे कोणत्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना देऊ लागलेले.
वानखेडे साहेब, सांगायचं म्हणजे जवळजवळ कराड साहेब हे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष होते. त्यावेळेस पंकजाताई ही ग्रामविकास मंत्री होती. त्यावेळेस माननीय कराड साहेब यांनी आमच्या गावाकरता जो करंजखेडा जो करंजखेड्याच्या बाहेर नाला आहे नागझिरी आणि पुढचं एक म्हणून कसारी म्हणून नाले आहे, त्याच्यामध्ये कराड साहेबांना त्यावेळेस 3 कोटी रुपये करंजखेडच्या पुलाकरता दिलेले, साहेबाकडे पद नसताना दिलेले आहे. पुन्हा एवढंच नाही, सांगायचं म्हणजे एक धामणी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी कराड साहेबांनी 15 लाख रुपये दिलेले 25-15 पंकजाताईच्या निधीतून.
क्या बात.
एवढंच न सांगता नागापूर या ठिकाणी साहेबांनी 15 लाख दिलेले 25 पंकजाताईच्या ह्याच्यातून, म्हणजे साहेबांना पद सुद्धा नव्हतं, एवढे विकास काम कराड साहेबांनी केलेले आहे. या सांगता पुन्हा लहान तांडा असेल, करंजखेडा असेल, नेवपूर असेल, घाटशंद्रा अशा बऱ्याच ठिकाणी, भुईदेव असेल, बऱ्याच ठिकाणी साहेबांनी निधी दिलेला आहे. आणि साहेबाच्या माध्यमातून या गावात आपल्या विभागाचे करंजखेड सर्कलचा भरपूर विकास झालेला आहे. आणि आम्हाला गॅरंटी आहे येणाऱ्या काळामध्ये माननीय केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवतरावजी कराड साहेब, जिल्हा अध्यक्ष संजय खंबायते, अतुल सावे साहेब हे आमच्यावर कधीही अन्याय करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला गॅरंटी आहे साहेब आम्हाला तिकीट देतील आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवू आणि लोकांपर्यंत पोहोचू, एवढंच आहे. धन्यवाद.
तर आपण बघू शकता मान्य श्री भगवानराव कोल्हे साहेब यांनी म्हणजे आज ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आज लागली, मागील 15-20 वर्षापूर्वीच मग प्रश्न केलेला होता. मी बी मान्य श्री भगवान कोल्हे सोबत साहेबासोबत रात्रंदिवस जुडलेलो आहोत, काम करतो आहोत. पण ज्या पद्धतीनं आपल्या सरकारचा विकास झाला पाहिजे आणि कसं गणित लावायचं, कसं मुंबईपर्यंत पोहोचायचं, कसं मुंबईचा निधी आमच्या भागात आणायचा, हा दृष्टिकोन ठेवणारा दूरदृष्ट्या आणि एक महापुरुषाचे पाऊल चालणारे मान्य श्री भगवान कोल्हे यांनी आपला जिल्हा परिषद सर्कल गण कसे उभे केलेले आहे हे आपल्याला लक्षातच आले असेल. कारण की जेव्हा मी वडोद गावामध्ये गेलो आणि वडोद गावामध्ये जेव्हा उभा राहिलो तर जेव्हा वडोद गावाचा विकास बघितला तर वडोद गावाचे सगळे नागरिक सांगायचे की आमचा फक्त एकच उमेदवार असेल आणि ते म्हणजे भगवान भाऊ कोल्हे. म्हणजे इतकं भगवान भाऊ कोल्हे साहेबांनी प्रत्येक गावाला एक कुठेतरी न्याय मिळेल आणि त्यांना त्यांचं विकास कसा होईल या दृष्टिकोन समोर ठेवला होता. आणि असा हा एक हरहुन्नरी नेता, ज्या नेत्यानं कुठल्याही प्रकारचा मनामध्ये विचार न करता फक्त आणि फक्त जनतेची सेवा कशी होईल, जनतेला कसं न्याय मिळेल, जनतेपर्यंत आपण कसं पोहोचायचं, चांगल्या प्रकारचं कनेक्टिव्हिटी कशी व्हायची. आज जर का तुम्ही जिल्हा परिषद सर्कल करंजखेडा कधी बघितलं, एक सुंदर रोड आणि पुन्हा मोठे बजेट तिथं आहे आणि येणाऱ्या काळात पुन्हा मोठाले रोड सुद्धा होणार आहे. आणि आज करंजखेडच्या आजूबाजूला तुम्ही बघितले, चांगल्या प्रकारचे रोड झालेले आहे. आणि मग हे सगळं दूरदृष्टिकोन समोर ठेवून जेव्हा भगवान भाऊ कोल्हे यांनी काम केलं, तर म्हणूनच त्यांचा जो कार्यकर्ता आहे त्यांना जोडलेला आहे. सरपंच असो, ग्रामपंचायत सदस्य असो का आजूबाजू कार्यकर्ता असो, बूथ असो, बूथचा कार्यकर्ता असो, सर्कलचा कार्यकर्ता असो, कार्यकर्त्यांसंग जोडलेले काम करण्याचे ध्येय धोरण समोर ठेवलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं जातीवाद, पक्षवाद मनात न ठेवता कुठल्याही अज्ञात शकतो हा व्यक्ती आहे आणि या व्यक्तीमध्ये कार्य करण्याची एक क्षमता आहे आणि ती क्षमता त्यांच्यामध्ये असल्यामुळं आज कार्यकर्त्यांसंग जोडलेल्या एका आवाजामध्ये आज या ठिकाणी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये साधारणतः 20-25 लोकांनाच बोललो होतं, तिथे 100-200 लोक झाले. तर इतकं सोपं नाहीये कार्यकर्ता उभा राहणं, एवढं सोपं नाहीये. कार्यकर्त्याला जवळ करणे, जवळ ठेवणं इतकं सोपं नाहीये. या स्पर्धा युगामध्ये प्रत्येक पक्षाचे लोक जोरानं जोमानं पैसा पुढे घेऊन पळण्याचे मानसिकता ठेवतात. त्या ठिकाणी कार्यकर्ता जेव्हा आपल्या उमेदवाराच्या आजूबाजूला राहतो तेव्हा त्या उमेदवाराचा विजय असतो. म्हणून मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या समोर आले. जिल्हा परिषद सर्कल कसं असावं आणि कशा पद्धतीने काम करावं हे उदाहरण तुम्ही मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांच्याकडून शिकायला पाहिजे. एक वेळेस तुम्ही करंजखेडा सर्कलमध्ये येऊन बघा, आपण महाराष्ट्राच्या कोणत्या कानाकोपऱ्यात असेल किंवा कोणत्या परिसरात असेल तर करंजखेड सर्कलचा विकास बघा. विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवणारा हर हुन्नरी प्रश्न झालेले, प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं काम मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांनी काही वर्षांनी केलेलं आहे. निर्विवाद कुठल्याही प्रकारचं असं हे नाहीये, निर्विवाद मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे या ठिकाणी काम करताय. भगवान भाऊने आज भरत नागोडे असो, दशरथ मनगटे असो का आपले जे अविनाश शिंदे भाऊ असो का हे सगळे कार्यकर्ते असो, हे फक्त प्रेमाने जोडलेले आहे. यांना कुठल्या प्रकारची पदाची लालसा दिली नाही, कुठल्या प्रकारची यांना काही लालूच म्हणून उभं केलेलं नाही. फक्त जेव्हा भगवान भाऊ एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी जेव्हा आपल्या एरियामध्ये फिरते, प्रत्येक नागरिकांना रामराम छामछाम त्यांच्यामध्ये बोलणं चालणं या दृष्टिकोन समोर ठेवला. तर आज खरंच मला अभिमान वाटतो की मी आज मान्य श्री भगवान भाऊ कोल्हे यांच्यासोबत आहोत. तर असंच आपण भगवान भाऊ कोल्हे अशाच नागरिकांसोबत आपण जोडणार आहोत. भगवान भाऊ कोल्हे, तुम्हाला या जिल्हा परिषदच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही चांगल्या मताने निवडून निवडून येसाल आणि पुन्हा या परिसराला चांगला न्याय मिळवून देण्यासाठी पुन्हा विकास कराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि अशाच पद्धतीनं कार्य करत राहावं ही शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
विजय असो.
शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
पुढे या. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.